आज आहे गौरी आवाहन आणि आमच्या घरातली गौरी दाखवतो तुम्हाला सजवलेली. आणि संध्याकाळचे वाजले साडेसात आणि आम्ही चाललोय आरतीला. आणि आपल्या मोठ्या घरातली गौरी.
बारा वाजता बकरा कापायला घेतलेला. एक वाजता, साडेबारा वाजता बकरा कापायला.
तुम्हाला फोटो टाकत.
हा झोपलाय. वाडीतला आम्ही घेतलेला होता बकरा. तो उमरातले बोलले होते, संजय म्हणून आहे. तिघ जण आम्ही, तिघ जण वाट्याला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. फळाची गौरी कुबरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडला मुकुट शोभतो बरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती तुझला गणराया, आरती तुझला. भाद्रपदमासी शुक्ल चतुर्थी, भाद्रपदमासी शुक्ल चतुर्थी, उचिती जन तुझला गणराया, आरती तुझला. आरती तुझला गणराया, आरती तुझला. गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. जास्वंदीची आवड तुला, करवंदीची आवड तुला, दुर्वा गोडी वाहू तुला, दुर्वा गोडी वाहू तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आरती देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. पृथ्वी प्रदक्षिणा घालती तुला, पृथ्वी प्रदक्षिणा घालती तुला, माझ्या भोवती भोवती तू फिरला, माझ्या पिता भोवती तू फिरला. मान हा पहिला, मान हा पहिला, मान हा पहिला, मान हा पहिला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गुण गुण घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. ताड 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 ताशा वाजे, ताड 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 ताशा वाजे, ताड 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 ताशा वाजे, ताड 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 ताशा वाजे, ताशाच्या तालावर बाप्पा गुण गुण वर बाप्पा नाचे. गुण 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. कोल्लम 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 टाळ वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. गुण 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 घुंगरू आरती गौराईला करूया, आरती गौराईला. आदिशक्ती मूळ मायेला, आदिशक्ती मूळ मायेला, आरती गौराईला करूया, आरती गौराईला, आरती गौराईला करूया, आरती गौराईला. गजाननाची तूच माता, गजाननाची तूच माता, शंकराची प्रियकांता, शंकराची प्रियकांता, आरती गौराईला करूया आरती गौराईला. सुवर्ण गणपतीला आरती ओवाळी तो सुवर्ण गणपतीला. पवित्र भूमी दोन तारी अवतरला. पवित्र भूमी दोन तारी अवतरला. रूपे घेऊन तो आला. आरती ओवाळी तो सुवर्ण गणपतीला. आरती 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 गणाला, आरती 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 गणाला. ओवाळी तो मंगलमूर्ती, ओवाळी तो मंगलमूर्ती. आरती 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 गणाला, आरती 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 गणाला. भाद्रपदामासी देवा येसी घराला, भाद्रपदामासी देवा येसी घराला, तुझ्या येणे सुख अंगणी आले घराला, तुझ्या येणे सुख अंगणी आले घराला. पूर्व फुलांची माळा, पूर्व फुलांची माळा, देवा वाळीतो तुझला, देवा वाळीतो तुझला.
शंभो महादेवाला योगे मनोरे पूजते शंभो महादेवाला, शंभो महादेवाला करो आरती शिवाला, निळकंठ नाम घ्यावा. करो आरती शिवाला, निळकंठ नाम घ्यावा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरेश्वर नाम संकीर्तन मोरया. गणपती बाप्पा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आरती झाली आणि आज आपल्याकडे आहे भजन. आता वाडीतले लोक येतील भजन करायला. आणि भजन झाल्यानंतर आपल्या काकांकडे आहे पारंपरिक नाच, आपला झोडीचा नाच बोलतात त्याला, तो नाच आहे, तो दाखवतो तुम्हाला थोडा. तर हा व्हिडिओ आरतीचा होता. आता भजनाचा व्हिडिओ आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय.